हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मटकीपासून खूप काहीतरी वेगळं असं पाहणार आहोत. यापूर्वी यूट्यूबवर काय तुम्ही घरीसुद्धा कधी ट्राय केला नसेल हा पदार्थ आणि कोणाच्या मनातही आला नसेल की मटकीपासून आपण असंसुद्धा करू शकतो. पाहुणे आल्यावरती जर घरामध्ये मटकी मोड आलेली अवेलेबल असेल ना तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा, सगळेच खुश होतील. तर इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे मोठी वाटी भरून आणि पोहे घेतले ते. तर आपण आधी काय करायचं आहे, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मटकी ओबडधोबड अशी वाटायची, पण त्यापूर्वी लसूण आणि हिरवी मिरची आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी वाटून घेऊया. कारण की कसं मिरची आणि लसणाला वाटायला वेळ लागतो, मग त्याच्यासोबत जर मटकी वाटली तर मग ती खूप जास्त बारीक होईल. तर आता इथे मी अर्ध्या बॅचमध्ये मटकी घालून घेते आणि छान अशी वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. लक्षात घ्या, मटकी खूप फाईन नाही वाटायची आपल्याला, ओबडधोबड अशीच वाटायची आहे. आता जशी की इथे तुम्हाला दिसत असेल म्हणजे बऱ्यापैकी मटकी त्यात शिल्लक आहे आणि थोडी वाटली गेली आहे. अशा पद्धतीनेच वाटायची आपल्याला मटकी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मटकी वाटून घेतली म्हणजे नक्की काय करणार आहे, पण पुढे पहा तुम्ही, तुम्हाला नक्कीच समजेल. आणि हा पदार्थ आहे ना तुम्ही एकदा करून पहा, त्यानंतर ना मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा पदार्थ आवडला आहे की नाही आवडला ते. तर आता हेच बघा आपण असं काढून घेऊया. दोन्ही पण मी बॅच मटकीच्या वाटून घेतल्या आहेत व्यवस्थित. तर आता हे सगळं आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया. त्यानंतरनं इथे पोहे जे होते ते मी धुवून घेतलेत एक दोन पाण्याने, कारण की पोहेत ना बऱ्यापैकी खराब असतात. डायरेक्ट वाटलेत तरी चालेल, म्हणजे मग पावडर होईल त्याची, पण पोहे खराब असतात, त्याचं पाणी खूप खराब निघतं, त्यामुळे मग मी धुवूनच घेतलेत आणि पोहेसुद्धा ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, अगदी फाईन असं नाही वाटले, रवाळच आहे बऱ्यापैकी. तर आता आपण हे पोहे यामध्ये काढून घेऊया संपूर्ण. आणि लक्षात घ्या, कधीही मटकी जास्त घ्यायची, पोहे त्याच्या अर्धेच घ्यायचेत. मी छोटी वाटी पोहे आणि मोठी वाटी मटकी घेतलेली आहे. आता यामध्ये आपण ओवा, भरपूर ओवा घालायचा आणि छान हातावरती असा क्रश करून घालायचा. कोथिंबीरसुद्धा भरपूर घाला, आता माझ्याकडे कमी होती म्हणून मग मी कमी घातली आहे, पण कोथिंबीरसुद्धा भरपूर घाला. त्यानंतरनं एक बारीक कांदा आपल्याला छान असा बारीक कट करून घालायचा आहे यामध्ये. आता आपण सुके मसाले घालूया. हळद घालते मी सगळ्यात आधी. त्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे घाला. सुरुवातीला आपण 2 मिरच्या वाटल्यात हे लक्षात राहू द्या.
आता त्यानंतर इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मसाले खूप बेसिक वापरलेत, जास्त काहीही यामध्ये वापरलेलं नाही आहे. आणि जास्त मसाले घालूसुद्धा नका, नाहीतर मग आपण जो पदार्थ करतोय ना त्याला फक्त मसाल्याचा फील येईल आणि तो पदार्थ मग तुम्हाला जसा हवा आहे तसा होणार नाही. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेवढेच मसाले वापरा. मी गोडा मसाला वापरला आहे, त्याऐवजी तुम्ही कोणताही गरम मसाला वापरला तरी चालेल. आता मी तुम्हाला इथे दाखवते, ह्याचं आपल्याला करायचं आहे काहीतरी वेगळंच, पण मी तुम्हाला दाखवते की अशा पद्धतीने तुम्ही कटलेटसुद्धा करू शकता. डीप फ्राय करा किंवा शालो फ्राय करा, तर अशा पद्धतीने छान आकार देऊन तुम्ही कटलेट करू शकता. पाहू शकता आणि किती छान दिसतात ते ना. पण मी ह्याचे कटलेट नाही करणार आहे आज. मी एकदा कटलेटसुद्धा केले होते, पण त्याची रेसिपी शूट नव्हती केली, ते सुद्धा खूप छान होतात. आज आपण ह्याची भजी करणार आहोत. मटकीची भजी यापूर्वी तुम्ही कधी केली आहे का किंवा ऐकलं आहे का ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. बरं, आता मटकीची भजी करताना बघा मी असे गोल गोल गोळे नाही करून घेतले, ते हाताने सैलसर हाताने सोडायचेत आपल्याला. थोडंफार इकडे तिकडे ते थोडंसं सुटतं, जास्त प्रमाणात नाही सुटत. जर तुम्हाला वाटलं की खूपच मोकळं आहे आपलं पीठ तर तुम्ही एखादा चमचा बेसन पीठ ॲड केलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे मग पिठाला एक चिकटपणा येतो. आता ही भजी खालच्या साईडनी व्यवस्थित होऊन द्यायची आधी 1 मिनिटभर, त्यानंतरच हिला पलटी करून घ्यायची आहे. लगेचच कलथा वगैरे लावायचा नाही. आणि एक 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या भज्या तळून घ्यायच्या. ते बारीक गॅस करू नका, नाहीतर मग तेल पितीन भज्या. आणि मोठ्या गॅसवर केलं तर फक्त वरतून रंग येईल आणि मटकी कच्ची आहे ना तर मग तिला शिजायला थोडा वेळ लागणार, त्यामुळे मीडियम गॅसवरती ही भजी अशी छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायची आपल्याला. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त आणि कुरकुरीत अशा ह्या भज्या तयार होतात. जर खरंच मटकी मोड आलेली तुमच्याकडे असेल ना तर नक्कीच ट्राय करून पहा, कारण की खूप वेगळा आणि नवीन पदार्थ आहे आणि मी केलाय खाल्लाय, मला माहिती आहे तो किती चवदार होतोय ते. त्यामुळे एकदा तरी नक्की ट्राय करा आणि त्यानंतर नक्की मला कमेंटसुद्धा करा की असा असा झाला होता किंवा आम्हाला आवडला बाबा, घरच्यांना आवडला. ज्यावेळेस तुम्ही अशा कमेंट करताना मला सिमला मिरचीला एवढ्या भरभरून कमेंट आल्या ते की ताई आम्ही भाजी करून पाहिली, खरंच खूप छान झाली होती. आणि करण्यापूर्वीसुद्धा खूप लोकांनी कमेंट केल्या की मी आजच करणार आहे किंवा मी ट्राय करून पाहिल, वेगळं आहे काहीतरी. तर अशाच वेगळ्या आणि छान छान रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे जर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. आणि अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर हक्काने सांगते, प्लीज एक लाईक नक्की करा. आता इथे पाहू शकता आपली दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे. आणि हां, नुसती भजी नाही करू शकत आपण ह्याची, अजून एक पदार्थसुद्धा आपण ह्याचा करू शकतो. रेडी ज्या भजी आपल्या रेडी झाल्या ते ना त्यापासनं ते सुद्धा मी पुढे फक्त दाखवते, रेसिपी नाही दाखवत आता, नाहीतर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल.
तर पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत, आणि तुम्हाला पाहूनच समजत असेल की किती कुरकुरीत झाली असणार आहे. खूप जास्त अशी कुरकुरीत होते. भजी खूप मोठी मोठी सोडू नका, नाहीतर मग आतली जी मटकी आहे ना ती कच्ची राहू शकते. जशा मी छोटे छोटे सोडल्यात ना त्या पद्धतीनेच तुम्ही ह्या भज्या करून घ्या आणि चहासोबत किंवा मग जेवताना तोंडी लावायला म्हणूनसुद्धा तुम्ही ही भजी देऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून मला कळवायला विसरू नका. आणि पहा मी त्याच भजीची ना कालवण केलेलं आहे. जसं आपण चिकन मटनच्या भाजीला वाटण काढतो ना सेम त्या पद्धतीने वाटण काढायचं आणि मग गॅस बंद करून ही भजी त्यात सोडायची. खूप आधी भजी सोडू नका, नाहीतर मग ती खूप लूज होईल. तर आता एकाच रेसिपीमध्ये मी एका व्हिडिओमध्ये 2 रेसिपी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर नक्कीच ट्राय करून पहा. ह्याचं कालवणसुद्धा खूप छान होतं, सांडग्यांसारखं होतं. मटकीच्या डाळीचे सांडगे करतो ना तसं ह्याचं कालवण होतं. तर चालेल, चला व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी उद्या पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.